मंडळी, राज्यात बहुतांश ठिकाणी थंडी वाढायला सुरुवात झाली आहे. एकंदरीत संपूर्ण देशाची परिस्थिती पाहता राज्यात विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण परिसरात थंडीला सुरुवात झाली आहे. उत्तर भारतात थंडीची लाट पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातही आता गारठा वाढू लागला असून अजूनही थंडी सुरू होण्याची प्रतीक्षा कायम आहे. उत्तरेकडून येणारे थंड वारे राज्यातील थंडीसाठी पोषक ठरणार आहेत. दक्षिण तामिळनाडूमध्ये आज मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मकर संक्रांतीनंतर राज्यात हुडहुडी पाहायला मिळत आहे. पुढील तीन दिवस राज्यातील गारठा वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. राज्यासह देशातील तापमानात गेल्या काही आठवड्यांमध्ये मोठा बदल पाहायला मिळाला होता. वेस्टर्न डिस्टर्बन्स आणि अरबी समुद्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे देशात कुठे पाऊस तर कुठे थंडी असं चित्र पाहायला मिळत होतं.
उद्या मान्सूनपूर्व पाऊस म्हणजे वाळवाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. काही
येत्या काही दिवसात राज्यातील थंडीला सुरुवात होणार असल्याचं I am डीनं म्हटलंय. उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, पश्चिम विदर्भात तापमान घसरण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलाय. राज्यात पुढील तीन दिवस गारठा वाढणार असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये तापमान दहा अंशाखाली राहण्याचा अंदाज I am डीने वर्तवलाय.
राज्यांमध्ये मान्सूनपूर्व पावसानं दमदार हजेरी लावायला सुरुवात केली आहे.